चला विजय कुस्ती शबास आणि
विजय कुस्तीला शबास आणि
1972 पासून
1972 पासून
सतपाल बरोबर लढणारा पैलवान प्रसाद सस्ते, गाव मोशी, मामासाहेब मोहोळ कात्रजला सराव करतो. वस्ताद महेश मोहोळ आणि पंकज हालपुडे यांचा पट्टा आहे. अशी कुस्ती लागलेली आहे.
आतल्या बाजूला लावा फक्त तिथं.
इकडं अनिलने कब्जा घेतलेला आहे, विजय मांडवे आलेला आहे आणि बापूसाहेब कोकाटे यांची पंच म्हणून नियुक्ती आहे त्या कुस्तीसाठी. चला पुढचे पैलवान माऊली आत या लवकर, पृथ्वीराज आत या आणि कुस्ती लावून घ्या. दोन्ही कुस्त्यावरच्या पुकारलेले आहेत बाला रफिक, हर्षद, उमेश मथुरा आणि सिकंदर सिंग.
हात घेतो.
जबरदस्त मैदान, दमदार आमदार, कार्यसम्राट आमदार संजय मामा शिंदे यांचा वाढदिवस आणि मामांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं हे मैदान, कुस्तीवर प्रेम करणारं शिंदे घराणं, माढा तालुक्याचे माजी आमदार विठ्ठलरावजी शिंदे भाऊंनी जी विचारधारणा घालून दिली ती विचारधारणा जोपासण्याचं काम माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे आणि करमाळा तालुक्याचे आमदार संजय मामा शिंदे यांनी केलं. खरोखर राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्व देणारे शिंदे घराणं, शबास, काही घडू शकतो. आणि झालं या करमाळ्याचा पैलवान विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये आणि पंच म्हणून काम पाहिलं पैलवान सुनील शेवतकर. तुमची कुस्ती झाली असेल बरोबर का? हा, वा, तगडी कुस्ती, दोन कुस्त्या तगड्या चालू आहे. जबरदस्त मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान. चला विजय कुस्ती शबास आणि सतपाल आक्रमक झालेला आहे. एकेरी पटाला लागले सतपाल. सतपाल म्हणल्यानंतर आठवण येते महाबली सतपालची. एक दिल्लीचं वादळ, एक दिल्लीचं तुफान महाराष्ट्रात आलं होतं महाबली सतपाल नावाचं. कुणाची जोड आहे कळना आणि कुणाला 5 मिनिटाच्या पुढे सोडना. अनेक जणांना आसमान दाखवलं, पण सलामी दिली रुस्तम हिंद हरिचंद्र बिराजदार मामाने 11 जानेवारी 1977.
कुस्ती लागली बेळगावला, ती कुस्ती बघायला फक्त रावसाहेब आप्पा हजर असतील. आप्पा तुम्ही होता ना?
हो हो.
आप्पा जरा थोडं उठून उभा राहता का एक मिनिटासाठी? आमची विनंती आहे, ज्या पैलवानला हिंद केसरी मारुती भाऊ माने, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, हरिचंद्र बिराजदार बाबा, अशा पैलवान हातवरती करा, अशा पैलवानचा सहवास लाभला, हेच ते मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर.
हे भया, हे टोपी, हे भया.
संपूर्ण आयुष्य या माणसाने लाल मातीत घालवलं साहेब. असे रावसाहेब आप्पा मगर फार मोठ्या पैलवानचा सहवास लाभला रावसाहेब आप्पांना. 11 जानेवारी 1977 ला हरिचंद्र बिराजदार मामांचा इतिहास सांगत होतो. ते बिराजदार मामा आणि हे रावसाहेब आप्पा पार्टनर होते गंगावेस तालमीला. खरोखर मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आज मामा आपल्यातून जाऊन 12-13 वर्ष झालं, पण मामांची आठवण खऱ्या अर्थानं सर्वांच्या मनामध्ये आहे. ही कुस्ती आहे. आमचे सहकारी देवगती सरांनी मगाशी सांगितलं, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत नाव टिकून राहतं हे कुस्ती क्षेत्रात.
आणि सन्माननीय घुगे साहेब सांगतात, आम्ही कायम रावसाहेब बाप्पांना बोलवून घेतो, कारण का बिराजदार मामाच्या त्या रूपाने तरी आठवणी आपल्याला बघायला मिळतात, म्हणून आप्पा त्यांच्या जन्मगावी आवर्जून जात असतात प्रत्येक वर्षी मैदानाला.
काय सांगायचं आहे हो,
हो.
वडील आणि मुलगा बोलत नसे. आप्पासाहेब कदमाने आमच्याकडेच वडील असेल, माधवांना बिरादर मामाचे वडील सांगायचे, गप्पा बिप्पा सांगायचे. आम्ही वाणी, आमची मावशी अतिशय श्रीमंत, 2 पोरं MBBS, एक पोरगा वकील, 2-4 पैलवान घेऊन एक कुस्ती करतो मैदान करून मावशीच्या घरी गेलो, खांद्यावर लंगोट इकडे. मावशीचं काय रुबाब चालू आहे. माधवा जेवायच्या का तर उद्या तुझ्या गावच्या कुस्त्या करून जाणार आम्ही. भाजी केली, हरभऱ्याची भाजी जरा चटणी टाकून आणि म्हशीची धार काढून फेकत वर.
माझ्या रे पण अजून मी सांगतो, मला संजय शिंदे म्हणते एकदा जर नाद केला तर पुरा. माझ्या रे नादाला लागून नको. पण अजून मी सांगतो, मला संजय शिंदे म्हणते. हे पहा, पृथ्वीराज पाटील आखाड्यात चला, माऊली कोकाटे आत या, वारंवार बोलवायची वेळ आणू नका. दैदिप्यमान इतिहास आहे महाराष्ट्राच्या कुस्तीचा, अनादिकाला.
पासून चालत आलेली परंपरा 1942 ला क्रांती झाली, पैलवानाचा उठाव झाला आणि 1947 ला भारत देश स्वतंत्र झाला. 1950 ला हरिश्चंद्र बिराजदार मामांचा जन्म झाला.
त्याला मागे ये मागे ये म्हणा पोराला, थोडस मागे ये म्हणा त्याला.
या महाराष्ट्रात धाराशिव जिल्ह्यात रामलिंग मुंडगड नावाचं छोटस गाव आणि त्या गावचा जन्म बिराजदार मामांचा.
त्याला बॅ थोडं मागे ये ना, मागे ये ना, थोडं थोडं मागे ये.
1950चा 1968 ला हरिश्चंद्र बिराजदार मामा महाराष्ट्र चॅम्पियन झाले.
इकडे तरी, इकडे तरी.
1969 ला हरिश्चंद्र बिराजदार मामा महाराष्ट्र झाले लातूरला. 1970 ला दिल्लीच्या नेत्रपालला मारून रुस्तुमीनं किताब मिळवला. 1971 ला म्युनिक मध्ये सहभागी झाले. येडंबरा येथे झालेल्या ऑलिम्पिक कुस्ती स्पर्धेमध्ये बिराजदार मामांनी या भारताचं प्रतिनिधित्व केलं. त्यात 8वा नंबर आला बिराजदार मामांचा. 1972 पासून.
1972 पासून.